ठिपक्यांची रांगोळी या मालिकेच्या सोळा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अपूर्वा, जुई, सुमी आणि सुमीची सासू हे एका कॅफेमध्ये भेटायला गेलेले असतात आणि आपण पाहतो सुमीची सासू ही तिच्यावर ओरडून बोलते, दोष हा तुझ्यामध्येच असेल, त्यामुळेच तू माझ्या मुलापासून दूर राहत आहेस. खरे तर या सर्व कानेटकरांनी मिळून आम्हाला फसवलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर अपूर्व देखील आश्चर्यचकित होते आणि ती सुमीला जाऊन विचारते, काय झाले सुमी, या काय बोलत आहेत? तेव्हा सुमी तिला सांगते, काही नाही, आम्ही दोघे आपापसात बोलत आहोत. आणि तेव्हा शशांकचा फोन हा जुईला आलेला असतो आणि तो सुमीला आवाज देऊ लागतो आणि शशांक हा सुमी आणि तिच्या सासूचे बोलणे ऐकतो आणि तो चिंतेमध्ये पडतो आणि तो विचार करू लागतो, नक्की तिकडे सुमी आणि तिच्या सासूमध्ये काय सुरू आहे. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अपूर्वा ही सुमीच्या सासूला कसा धडा शिकवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.